दे ना, दे ना, दे ना, दे ना, दे दे दे, कुठे गेली रे? दे ना, दे ना, दे बिटू, दे ना, मी खातो दे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे तुम्हा सर्वांना. मी पण एकदम मजेतच आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझं या ब्लॉगमध्ये. तर माझ्या चॅनलचं नाव Maya Nandanwar आहे. तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केले ते नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज वगैरे बघा. तुम्हाला आवडल्यास तर सबस्क्राईब करा. तर इथं रुद्रची बघ बघू शकता किती मस्त असतात, त्याची चिडचिड किती असते. तर त्याला मी बदाम दिलेले होता खायला, तर तो खूप जास्त रडत होता ते म्हणून. तर इथं मुली वगैरे आलेले होते, कारण त्यांच्या शाळेत डान्स वगैरे आहे म्हणून. तर ते म्हटलं काकू आम्हाला डान्स शिकवाल का? तर मी म्हटलं हो, कोणत्या गाण्यावर करायचं ते मला सांगा आधी, आणि थोडंसं डान्स पण करून सांगा म्हटलं ना. बघा रुद्राची मस्ती मोबाईल बघून कसं करता येतो, बापरे.
हे बघा मित्रांनो, हा बघा कसं खेळतंय पोरग. तुम्ही बघितलं ना, असं लेटून मस्त मोबाईल बघते, कारण मी पण बघते तशीच अशी लेटते आणि मोबाईल बघते. त्याचे बाबा पण असेच लेटतात ना मोबाईल बघते, म्हणून तो पण असाच लेटून मोबाईल बघत होता. हे बघा एवढा चालाक पोरगा या, लय चालाक पोरगा आहे है ना. तर मी आज काय काय खरेदी केली ते तुम्हाला सांगणार आहे. मी खरेदी करायला गेलेली होती, तर मी काय सांगितले नाही, तर तुम्हाला ते सांगणार आहे थोड्या वेळानं, कारण आधी मला स्वयंपाक करावा लागेल आधी, मग सांगेल स्वयंपाक वगैरे झाल्यावर. हा, हे घे. त्याला मोबाईल पाहायला नाही आवडत, खेळायला आवडते, असं आहे पोरग.
बघितले ना, तर मी आणि रुद्रचे बाबा असंच लेटून थोडंसं मोबाईल बघताना आपण त्या साईडला, तर तो बघा तिथंच जाऊन लेटते ना आणि मोबाईल बघितलं प म्हणजे पाहायला तर नाही, पण त्याला हातात पाहिजे असं. बघा त्याचे बाबा कसे लेटून मोबाईल पाहतात तसेच त्याच प्रकारे त्याला पण लेटायचं होतं, तर तसंच करते तो. आम्ही जसं केलं ना तसंच करतात. तर मी दुपारी स्वयंपाक वगैरे झालेलं होतं माझं, तेव्हाच मी गॅस ओटा वगैरे क्लीन करून ठेवलेले होते एकदम, कारण संध्याकाळी मग आपल्याला जास्त दगदग नको म्हणून. तर मी इथं आता स्वयंपाकाला लागलेले आहे. रुद्राचे पप्पा कामावर आलेले होते, त्यां ते म्हटले मी थोड्या वेळ आराम करते, कारण आज जास्त थोडंसं थकलेलं आहे म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही दहा पंधरा मिनटं आराम करा, तोपर्यंत माझ्यानं जेवढं जमतं तेवढे मी माझे काम करते. तर एका साईडला डाळ आणि एका साईडला भात लावलेले होते, कारण आज डाळ भातच करायचं होतं मला. नेमकं म्हणजे आज मला खिचडी करायची होती, तर हे म्हटलं नको आज डाळ भात कर, डाळ भात खायचा आहे म्हणून. तरी म्हटले आता झालं याला घेऊन जाते, कारण हा त्रास देत होता मला स्वयंपाक करताना. तर हे म्हटलं पटनं त्याला स्वेटर वगैरे लाव, त्याची तयारी वगैरे कर, मी घेऊन जाते म्हणून त्याला बाहेर. तर मी म्हटलं हो. आता ते तयारी करायला पण याला त्रास येते. बघा स्वेटर लावायला किती जास्त त्रास देते. आम्ही दोघं पकडून आहोत तर तो खूप जास्त त्रास देते, आणि कपडे लावायला तयारी करायला तर अति त्रास देते बाप्पा, खूप जास्त त्रास देते रुद्र. त्यामुळे मला नाही का एवढं वैताग येते, याच्यामुळे थकून जाते, एकदम दमून जाते मी घरचे काम याला बघू बघू.
आता त्याचे पप्पा त्याला घेऊन चाललेले आहेत फिरवायला. तर बाहेर कशी थंडी पडते ना, त्यामुळे स्वेटर वगैरे लावून देते. तर आता मस्तपैकी ह्याला म्हटलं म्हणजे टोपा लावून देऊ का, तर ते म्हटले आज तेवढी काही थंडी वाटत नाही आहे, नको लावू. तर अशा प्रकारे ते म्हटले मला यायला थोडंसं उशीर होईल, तर पटपट कर तुझं आवरून आणि जेवून पण टाक, मला यायला उशीर होईल. तर मी म्हटलं हो, तुमच्या यापर्यंत मी सगळं कामं आवरून जेवून पण टाकेन वेळ भेटला तर. तर आता मी त्याला बाय वगैरे करत होते, तो काही बाय करत नाही, कारण त्याची खुशी आसमानात असते बाहेर गेल्यावर. त्याला घरी दिवसभर माझ्यासोबत घरी असते ना, त्यामुळे त्याला घरी जास्त काही आवडत नाही. बाहेर गेला का खूप जास्त मस्त्या वगैरे करते, खेळते, सगळ्यांसोबत राहते. तर आता ते गेले तर मी माझ्या कामावर फोकस करते, नाही तर आल्यावर मला अजून म्हणतील तुझं अजून झालंच नाही का म्हणून. तर आज मला फ्रीज पण क्लीन करायची होती. तर आता हे लवकर आले तर बरं, नाही आलं तर मग ते उद्याच होते का काय म्हटलं. तर आता मोठ्या कुकरमध्ये तुम्ही म्हणाल की दोन दोन कुकर का बरं, तर असं म्हणजे जे मोठा कुकर आहे त्याचे डबे माझ्याकडे नाही आहेत, त्यामुळे मी मोठ्या कुकरमध्ये वरण ठेवते आणि छोट्या कुकरमध्ये भात ठेवते. तर असं प्रॉब्लेम असते ना, छोट्या कुकरमध्ये वरण पण ठेवले असते, पण छोट्या कुकरमध्ये ठेवला का पूर्ण पाणी बाहेर येते, डाळ पण बाहेर येते, त्यामुळे मी छोट्या कुकरमध्ये वरण नाही लावत. तर आता ते गेले तर मस्तपैकी मी आता डाळ तडका करणार आहे, त्यामुळे मला मिरच्या, सांबार, टोमॅटो गिमॅटो लागणार आहे, तर मी ते बारीक बारीक चिरून घेते आहे. आणि ते पोरी आलेले होते ना, तर ते म्हटलं, मी म्हटलं कोणत्या कोणत्या गाण्यावर डान्स करणार आहात तुम्ही, तर ते म्हटले एक गुलाबी साडी आणि एक म्हणते काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती. आता हे दोन गाणे थोडं सध्या ट्रेंडिंगवर आहेत ना, म्हणून मी म्हटलं आधी तुम्ही सिलेक्ट करून घ्या कोणत्या गाण्यावर डान्स करायचा आहे, तर मग माझ्याकडे. आणि मी काही एवढे प्रोफेशनल डान्सर वगैरे नाही आहे, मी असंच मोबाईलवरून प बघून डान्स करते. तर ते म्हटले काकू तुम्ही चांगले डान्स करता तर आम्हाला शिकवाल का, तर मी म्हटलं हो, आरामशीर शिकवीन. तर माझी फ्रीज तुम्ही बघू शकता खूप जास्त गंदी झालेली आहे, कारण दूध वगैरे ठेवतो ना तर सांड उघड होते थोडंसं. तर बघू शकता दुधाचे थोडेसे पांढरे डाग लागलेले आहेत, दही वगैरे ठेवतो ना तर. पालक आणलेली होती यांना, तर मला ते पण निवडायची आहे, साफ करायची आहे. तर फ्रीजमध्ये एवढं काही भाजीपाला नाही आहे, कारण संपलेलं आहे जे होतं ते. इथं जलेबी आहे नाही पपिता. तर मग आजसाठी एवढाच. नक्की नक्की लाईक शेअर कमेंट्स करा आणि बाय.